नमस्कार, Sata's Kitchen तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत मटन आणि त्यासोबतच ज्वारीची भाकरी. अस्सल गावरान पद्धतीने आपण मटन बनवलेले आहे आणि त्यासोबतच ज्वारीची भाकरीही आहे. हे जेवण करताना आपल्याला एकदम जागरण गोंधळातील किंवा कंदोरीमधील मटन भाकरी खाल्ल्याचा फिलिंग येईल. चला तर मग आपण बनवून घेऊया झणझणीत मटन आणि त्यासोबत ज्वारीची भाकरी. मटन बनवण्यासाठी इथं मी पाचशे ग्रॅम मटन घेतलेले आहे. मटन आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. मटन आपण चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे मटणातून थोडाफार जो वास येतो तो येणार नाही. आता आपण पहिल्यांदा मटन शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये दोन चमचे तेल गरम करून घेत आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेणार आहोत आणि कांद्याला आपण छान लालसर रंगावर परतवून घेणार आहोत. कांदा लालसर झाला की त्यामध्ये एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि तिलाही छान परतवून घ्यायचे आहे. लसूण अद्रकही छान परतवल्या गेले की आपण जे मटन घेतले होते ते यामध्ये टाकून घेऊया. मटन टाकून झाले की इथे आपण दोन चमचे मीठ टाकून घेत आहोत. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घ्या. मीठ टाकून झाले की अर्धा चमचा हळदीची पावडर टाकून घेत आहे. आता याला आपण छान तेलामध्ये परतवून घेणार आहोत. आपल्या मटणाला सर्व बाजूनी हळद आणि मीठ लागल्या गेले पाहिजे, म्हणजे मटण खाताना एकदम छान चव लागते. आता आपले मटण छान मिक्स झालेले आहे. याला आपण झाकून ठेवणार आहोत. असे एक पातेल्यावर ताट ठेवायचे आहे आणि त्या ताटामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचे आहे. इथं मी दोन ग्लास पाणी ताटावर टाकून घेत आहे, म्हणजे पाण्याच्या वाफेवर आपले मटण थोडेसे शिजल्या जाते आणि खाताना चवीलाही छान लागते. आता ताटावरचे पाणी गरम झाले की तेच पाणी आपण मटणमध्ये टाकून घेणार आहोत. आता पाणी गरम झाले आहे, ते पाणी आपण मटणामध्ये टाकून घेऊया आणि मटणाला मिक्स करून छान शिजवून घेऊया. तुम्हाला जर कुकरमध्ये बनवायचे असेल तर तुम्ही कुकरमध्ये याच प्रकारे टाकून घ्यायचे आहे आणि कुकरला चार पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे मटण छान शिजते. आता आपण परत ताट ठेवून घेणार आहोत आणि त्या ताटावर आणखीन पाणी टाकून घेणार आहोत, म्हणजे मटणाचे सूप आणखीन जास्त तयार होईल. आता हे पाणी गरम झाले की आपण परत मटणामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण मटण शिजण्यासाठी दुसऱ्या गॅसवर ठेवून घेऊया आणि आपल्याला भाजीसाठी जे वाटण बनवायचे आहे ते पाहून घेऊया. इथं मी दोन कांदे गॅसवर भाजून घेतलेले आहे.
आणि दोन चमचे डाळवं घेतलेलं आहे. डाळवाच्या ऐवजी तुम्ही फुटाणे किंवा बाजरीही वापरू शकता. आणि इथं मी अर्धा वाटी खोबरं चिरून घेतलेलं आहे, याला आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि इथं मी एक अख्खी लसणाची कांडी घेतलेली आहे आणि अर्धा इंच अद्रकीचे तुकडे घेतलेले आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि खड्या मसाल्यामध्ये इथं मी दोन चमचे धने घेतले आहे, अर्धा चमचा सहा जिरं घेतलेला आहे, दोन तुकडे दालचिनीचे घेतले आहे, एक वेलची घेतलेली आहे, थोडंसं दगडी फूल घेतलेलं आहे आणि एक चक्री फूल घेतलं आहे आणि तीन लवंगा आणि तीन मिरे घेतलेले आहे. यालाही आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. भाजण्यासाठी आपण एक तवा गरम करून घेणार आहोत. तवा गरम झाला की त्यामध्ये आपण जे खडे मसाले घेतले होते ते एकदम कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहे. मसाले आपण कमी गॅसवर भाजायचे म्हणजे मसाल्यातून छान वास येतो आणि मसालाही छान भाजला जातो. आता आपण त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि परत त्याला छान भाजून घेत आहोत. आता आपले खडे मसाले भाजून झाले आहे, ते काढून घेऊया आणि खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरंही आपल्याला कमी गॅसवर लालसर रंगापर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी दोन चमचे डाळवं टाकून घेतलं आहे, हेही आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. भाजताना इथं मी एक चमचा तेल टाकून घेतले आहे, म्हणजे मसाला एकदम छान भाजला जातो. आता आपण हे भाजलं की यालाही काढून घेणार आहोत. मसाला काढून झाला की यामध्ये आपण लसण आणि अद्रक टाकून घेणार आहोत आणि इथे थोडीशी कोथिंबीरही आपण टाकून घेऊया आणि याला थंड झाल्याच्या नंतर आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. एकदम बारीक अशी पेस्ट आपल्याला याची बनवून घ्यायची आहे. आपले मटन शिजायला ठेवून दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण पाहूया आपले मटन शिजल्या गेले आहे की नाही ते. आपले मटन छान शिजलेले दिसत आहे. आपण ते अगोदर हाताने तोडून पाहणार आहोत, म्हणजे खातानी मटन छान शिजलेले पाहिजे आपल्याला. आता याला आपण फोडणी देऊन घेणार आहोत. फोडणी देण्यासाठी त्याच पातेल्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतले आहे. तेल गरम झाले की आपण जो मसाला वाटून घेतला होता तो यामध्ये टाकून घेणार आहोत. मसाला टाकून झाला की तो आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचा आहे. जेवढा छान आपण मसाला परतवून घेऊ तेवढी भाजी आपली चवीला छान बनते, त्यामुळे इथं आपल्याला मसाला एकदम छान परतवून घ्यायचा आहे. पूर्ण मसाल्यातून तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतवून घ्यायचा आहे. मसाल्यातून तेल सुटले आहे. आता आपण इथे एक चमचा लाल मिरचीची पावडर टाकून घेऊया आणि दोन चमचे मी कांदा लसूण मसाला टाकून घेत आहे. तुम्ही इथे मटन मसालाही वापरू शकता. आता आपला मसाला टाकून झाला की आपण त्याला छान तेलामध्ये परतवून घेऊया. मसाला छान मिक्स होण्यासाठी त्याला आपण दोन मिनिटं झाकण ठेवूया.
दोन मिनटं झाले की आपण झाकण काढून घेऊया. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेले आहे, म्हणजे आपला मसाला छान परतला गेलेला आहे. आता आपण इथे मटन टाकून घेणार आहोत. मटणामधील सूप मी बाजूला काढले होते, फक्त मटणाचे पीस इथं मी टाकून घेतले आहे. म्हणजे आपल्याला जर सुकं मटणही खायचं असेल तर यातला आपण काढून घेऊ शकतो. मी थोडंसं सुकं मटन काढून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण जे सूप ठेवलेलं होतं ते टाकून घेऊया. सूप टाकून झाले की आपण त्याला छान मिक्स करून घेणार आहोत आणि दोन मिनटं परत झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. म्हणजे पूर्ण पीसला आपला मसाला छान लागतो आणि मटन खाताना एकदम छान चव लागते. आता दोन मिनिटांनी आपण झाकण काढून घेणार आहोत. आपले मटन छान उकळायला लागलेले आहे. आता आपण इथे पाणी टाकून घेणार आहोत. तुम्हाला किती मटन बनवायचे त्यानुसार पाणी टाकून घ्या. इथं मी दोन ग्लास पाणी टाकले आहे. आता आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहोत. मीठ आपण शिजवतानाही टाकले होते, त्यामुळे आता थोडेच मीठ आपण टाकून घेणार आहोत आणि याला परत एक उकळी आणून घेणार आहोत. आता आपले मटन छान तयार झालेले आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया, म्हणजे आपले मटन छान तयार झाले आहे. आता आपण मटन बाजूला ठेवून घेऊ आणि मस्त गरमागरम भाकरी बनवून घेणार आहोत. मटन झाले की आपण भाकरी बनवायच्या, म्हणजे भाकरी खाताना गरम गरम आणि कडक राहतात. चला तर मग आपण भाकरी बनवून घेऊया. इथं मी ज्वारीच्या भाकरी बनवत आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही बाजरीच्याही बनवून घेऊ शकता. भाकर बनवण्यासाठी इथं मी असं मोठं ताट घेतलेलं आहे. त्या ताटामध्ये ज्वारीचं पीठ टाकून घेत आहे. अशा मुठीच्या साहाय्याने आपण पीठ टाकून घ्यायचे आहे. एक मूठ पीठ जर आपण घेतले तर आपली एक भाकरी तयार होते आणि याला आपण पाणी टाकून छान भिजवून घेणार आहोत. जेवढे जास्त पीठ आपण मळून घेऊ तेवढी छान आपली भाकरी बनते. त्यामुळे इथं पिठाला आपण छान मळून घ्यायचे आहे आणि नंतर आपण असा एक गोळा वेगळा काढून घेणार आहोत. गोळ्याला आपण दोन्ही हाताने असे गोल करून घ्यायचे आहे आणि असे हाताने थोडेसे गोल गोल करून थापून घेणार आहोत. आता आपण भाकर थापण्यासाठी एका हाताने कोरडे पीठ घेणार आहोत. असे ताटामध्ये कोरडे पीठ टाकून घ्यायचे आणि हाताला थोडेसे लावून घ्यायचे आणि नंतर त्यावर पिठाचा गोळा ठेवून असे हळूवारपणे गोल गोल थापून घेणार आहोत. तुम्ही पहा आपली भाकरी किती छान तयार झालेली आहे.
पातळ अशी आपली भाकरी झालेली आहे. हिला आपण भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी एक तवा गरम करून घेतला आहे. तवा गरम झाला की त्यावर आपण भाकरी टाकून घेणार आहोत. भाकरी टाकून झाली की आपण त्याला वरतून पाणी लावून घ्यायचे आहे. पिठाची बाजू वरती करून घ्यायची आहे आणि त्याला आपण असे हाताने पाणी लावून घ्यायचे आहे. भाकरीला सर्व बाजूनी पाणी आपल्याला लावून घ्यायचे आहे. आता आपल्या भाकरीला छान पाणी लावल्या गेले आहे. थोडीशी खालून भाकर झाली की आपण तिला पलटवून घेणार आहोत. आता आपण भाकरीला पलटवून घेऊया आणि दुसऱ्याही साईडनी भाकरीला छान भाजून घेणार आहोत. दुसऱ्याही साईडनी भाकर छान भाजली की आपण तवा काढून घेणार आहोत आणि गॅसवर अशी भाकरी भाजून घेणार आहोत. पहिल्या तर चुलीवर भाकरी भाजायच्या, त्या चवीला एकदम छान लागत होत्या, पण आता आपल्याकडे चूल नसल्यामुळे आपण अशी गॅसवर भाकरी भाजून घ्यायची, खाताना एकदम चवदार लागते. आता आपण सर्व बाजूनी छान भाकरी भाजून घ्यायची आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता आपली भाकरीही झालेली आहे. तुम्हीही या प्रकारे मटन आणि भाकरी नक्की बनवा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद.